जय श्रीराम शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेच्या आगामी दुसऱ्या हप्त्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आलेले आहे. शेतकरी मित्रांनो, या योजनेच्या आगामी दुसऱ्या हप्त्याची आता तारीखसुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे आणि यासाठी राज्य सरकारने दोन हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपये इतका निधी मंजूर केलेला आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, राज्यभरातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी तेरा हजार रुपये ते हेक्टरी छत्तीस हजार रुपयापर्यंत नुकसान भरपाई वाटप करण्यास सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, ही संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी जर तुम्ही चॅनलवरती नवीन आलेला असाल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेच्या दुसऱ्या हप्त्यासंदर्भातील अपडेट असे आलेले आहे की आता नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेच्या आगामी दुसऱ्या हप्त्याची तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, रिपोर्टनुसार नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेचा आगामी दुसरा हप्ता हा आठ ते दहा फेब्रुवारी या दिवशी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जिरायत पिकांसाठी तेरा हजार सहाशे रुपये, त्यानंतर बागायत पिकांसाठी सत्तावीस हजार रुपये आणि बहुवार्षिक पिकांसाठी छत्तीस हजार रुपये प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये अशी नुकसान भरपाई आता शेतकऱ्यांना वाटप करण्यास सुरुवात झालेली आहे आणि याच्यासाठी राज्य सरकारने दोन हजार एकशे नऊ कोटी रुपये इतका निधी मंजूर केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट. शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण अपडेट सर्वात अगोदर जाणून घेण्यासाठी आमच्या व्हाट्सॲप ग्रुपला नक्की जॉईन व्हा. शेतकरी मित्रांनो, व्हाट्सॲप ग्रुपची लिंक खालील डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यावर क्लिक करून व्हाट्सॲप ग्रुपला नक्की जॉईन व्हा आणि चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.